नमस्कार, Agrowon आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. केंद्र सरकारनं आज रब्बी हंगाम 2026-27च्या पिकांचे हमीभाव जाहीर केले. यामध्ये आपल्या दृष्टीनं महत्त्वाचा हरभरा आहे, त्यानंतर गहू आहे, तसंच मोहरीचं उत्पादन आपल्या राज्यात कमी होतं, परंतु मध्य प्रदेश, राजस्थान आणि इतर काही राज्यांमध्ये होतं. सोयाबीन नंतर देशातलं महत्त्वाचं पीक म्हणजे मोहरी आहे. मोहरीच्या हमीभावात देखील वाढ केली आहे. त्यासोबतच सरकारनं जे काही आपलं नॅशनल मिशन ऑइल सीड्स आहे त्यासाठी देखील त्याचा देखील उल्लेख केला आहे. त्यासाठी जे काही तरतूद केली होती त्याचा पुन्हा उल्लेख सरकारने केला, त्यासाठी काही आर्थिक तरतूद देखील वाढवल्याचं सांगितलं जातंय. तर नेमकं आपल्या महत्त्वाच्या पिकांचे हमीभाव काय आहे आणि नेमकं सरकारनं पल्सेस मिशनमध्ये काय म्हटलंय ते देखील बघूयात. सुरुवातीला आपण आपल्या महत्त्वाच्या पिकांचे हमीभाव नेमके सरकारनं किती वाढवले तर ते बघूयात. आपलं महत्वाचं जे पीक आहे हरभरा, तर हरभऱ्याचा हमीभाव मागच्या वर्षी 5650 रुपये होता. त्यामध्ये सरकारनं यंदा 225 रुपयांची वाढ केली आहे आणि यंदा 5875 रुपये एवढा हमीभाव सरकारनं हरभऱ्यासाठी जाहीर केला. आता सरकार आपण जर टक्केवारीमध्ये काढलं तर हरभऱ्यासाठी केवळ 4% वाढ हमीभावामध्ये करण्यात आली आहे. आता नेहमीप्रमाणे सरकारनं हे देखील सांगितलं की नेमकं उत्पादन खर्चावर आम्ही जवळपास 1.5 पटीच्या दरम्यान हमीभाव जाहीर करतोय, म्हणजे उत्पादन खर्चावर किमान 50% नफा आपल्या शेतकऱ्यांना मिळतोय. सरकारचं म्हणणं आहे की जे काही हरभऱ्याचा उत्पादन खर्च आहे क्विंटलचा तो 3699 रुपये म्हणजे जवळपास 3700 रुपये आहे. त्याच्यावरती जो काही परतावा शेतकरी म्हणजे काही MSP वाढवून दिली किंवा हमीभाव वाढवून दिला तो 59% दिला, 59% एवढा हमीभाव सरकारनं वाढवून दिला. परंतु आपण जर बघितलं तर केवळ 225 रुपयांची वाढ आहे आणि टक्क्यांमध्ये काढायला गेलं तर गेल्या वर्षाच्या तुलनेत केवळ 4% वाढ हरभऱ्याच्या हमीभावामध्ये सरकारनं केलेली आहे. आता हा हमीभाव जो की आपला आता पिकाची लागवड होईल, आपलं पीक विक्रीसाठी 2026 मध्ये येणार आहे, त्यामुळं हा जो काही हमीभाव असेल रब्बी पिकांचा 2026-27 साठीचा असेल. दुसरं महत्वाचं पीक जसं सांगितलं की मोहरी हे देखील रब्बीमधलं महत्वाचं पीक आहे. मोहरीला देखील सरकारनं जवळपास 250 रुपयांची वाढ दिली आहे. गेल्या वर्षी म्हणजे 2025-26 रब्बीमध्ये मोहरीचा हमीभाव 5950 रुपये होता, म्हणजे 5950 रुपये होता, तो आता 6200 रुपये करण्यात आला. यामध्ये देखील सरकारनं दावा केला की आम्ही जवळपास उत्पादन खर्चावरती 93% नफा देतोय शेतकऱ्यांना, म्हणजे उत्पादन खर्च सरकारचं म्हणणं आहे की 3210 रुपये, 3210 रुपये मोहरीचा प्रति क्विंटलचा, त्यावर 93% नफा देऊन सरकारनं 6200 रुपये हमीभाव जाहीर केला असा दावा सरकारनं केलेला आहे. त्याच्यानंतर महत्वाचं रब्बीतलं आणखीन एक पीक आहे ते म्हणजे गहू आहे, गव्हाचा हमीभाव देखील 160 रुपयांनी वाढवला आहे. गेल्या वर्षी गव्हाचा हमीभाव 2425 रुपये होता, तो 2585 रुपये करण्यात आला आहे. गव्हाचा उत्पादन खर्च सरकार म्हणतंय की क्विंटल मागं 1239 रुपये, त्यावर सरकार जवळपास 109 रुपयांची वाढ दिली आहे आणि हमीभाव केलाय 2585 रुपये. परंतु गेल्या वर्षीच्या तुलनेत केवळ 160 रुपयांची वाढ आहे आणि टक्क्यांमध्ये 6.6 टक्क्यांची म्हणजे जवळपास 6.5 टक्क्यांची वाढ सरकारनं गव्हाच्या हमीभावात केली आहे. मोहरीच्या हमीभावामध्ये तसंच जवळपास 4.2% वाढ केली होती, म्हणजे 4.5% देखील नाही. त्यानंतर रब्बीतली जे की आपली इतर पिकं आहेत तर त्यामध्ये महत्वाचं आणखीन एक पीक आहे, ते म्हणजे मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी करडईची लागवड केली जाते. करडईचा हमीभाव देखील गेल्या वर्षी तुलनेत तब्बल 600 रुपयांनी वाढवला. गेल्या वर्षी एकूण 5940 रुपये हमीभाव होता, तो यंदा 6540 रुपये केला. उत्पादन खर्चावरती 50% नफा दिल्याचा सरकारने दावा केलाय, परंतु टक्क्यांमध्ये जर आपण बघितलं तर आपल्या सूर्यफुलामधली टक्क्यांमध्ये जर बघितलं आपण तरी आपल्याला करडईमधली वाढ ही खूपच कमी प्रमाणात दिसून येते. त्यासोबत मसूरमध्ये देखील वाढ केली आहे. मसूरचा हमीभाव सरकारनं 300 रुपयांनी वाढवलाय. गेल्या वर्षी 6700 रुपये हमीभाव होता, तो आता 7000 रुपये केलाय. सरकारचं म्हणणं आहे की मसूरसाठी उत्पादन खर्चावर 89% नफा दिलाय, म्हणजे उत्पादन खर्चावर 89% अधिकचा भाव सरकारने यंदा जाहीर केलाय. उत्पादन खर्च 3705 रुपये असं सरकारचं म्हणणं आहे. त्यासोबतच बार्लीत सुद्धा पीक आहे, बार्लीचा देखील उत्पादन खर्चावर सरकारनं जवळपास 58% नफा दिल्याचं सरकारचं म्हणणं आहे. बार्लीचा हमीभाव 1980 रुपयांवरून यंदा 2150 रुपये केला. आता सरकार दावा करते की सगळ्या म्हणजे आपण जर आताचा हमीभाव बघितला तर 58% ते 109% उत्पादन खर्चावरती हमीभाव जाहीर केल्याचं, नफा दिल्याचं सरकारचं म्हणणं आहे. आता आपलं जे काही महत्वाचं पीक आहे हरभरा, तर हरभऱ्याची लागवड यंदा देशामध्ये वाढेल असा दावा देखील सरकारनं केलाय. म्हणजे देशाला कडधान्यामध्ये आत्मनिर्भर होण्यासाठी सरकारनं कडधान्य मिशन जाहीर केलं होतं, ते आपण सगळ्यांनी बघितलं की नॅशनल पल्सेस मिशनची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली होती अर्थसंकल्पामध्ये. त्यावेळी त्यांनी पुढच्या 6 वर्षांमध्ये देशाला कडधान्य उत्पादनामध्ये आत्मनिर्भर करण्याचं उद्दिष्ट जाहीर केलं होतं. परंतु आपण जर MSP पाहिली तर MSP मधून सरकारचं हे धोरण आपल्याला तसं दिसून येत नाही, कारण हरभऱ्याची MSP केवळ 4% वाढवलेली आहे. जास्त 225 रुपयांची वाढ हरभऱ्याच्या हमीभावामध्ये करण्यात आली आहे. एकीकडे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, नैसर्गिक संकट येतात, त्यामुळे एकरी उत्पादन देखील कमी झालं आहे. एकरी उत्पादन कमी झाल्यामुळे साहजिकच क्विंटलचा उत्पादन खर्च देखील वाढतोय, परंतु सरकार जे काही आकडे काढतोय ते आकडे थोडेसे संशयास्पद आहे. म्हणजे शेतकरी कुठलेही शेतकरी सहमत होत नाही की हरभऱ्याचा उत्पादन खर्च हा क्विंटलचा केवळ 3700 रुपये आहे. काढण्यासाठीच खर्च मोठ्या प्रमाणात लागतो. म्हणजे एकतर काढण्यासाठी मजूर मिळत नाही, त्यानंतर तो बाजारापर्यंत न्यायचा, मध्यंतरी पेरणीपासून म्हणजे लागवडीपासून ते काढणीपर्यंतचा खर्च आहे, हा सगळा खर्च जर गृहीत पकडला तर हा खर्च जवळपास 4,500 ते 5,000 रुपये दरम्यान जातो असं अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं होतं. आता पुन्हा नॅशनल पल्सेस मिशन सरकारचं त्याचा पुन्हा सरकारनं इथं उल्लेख केला. मागच्या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्यांनी याचा उल्लेख केला होता. सरकारनं असं उद्दिष्ट ठेवलं की जे काही सध्याचं मागच्या म्हणजे 24-25च्या खरीपामध्ये 24-25च्या हंगामामध्ये देशात जे काही कडधान्याचं उत्पादन होतं ते 242 लाख टन होतं. ते 2030-31 पर्यंत म्हणजे पुढच्या 6 वर्षांमध्ये सरकारनं उद्दिष्ट ठेवलं होतं की ते 350 लाख टनांपर्यंत न्यायचं. म्हणजे जवळपास 100 ते 108 लाख टनांच्या दरम्यान देशातल्या कडधान्य उत्पादनामध्ये वाढ करायची असं हे मिशन आहे. आता या मिशनसाठी सरकारनं जवळपास 11,440 कोटी रुपयांची एक निधी देऊ केला. याच्यामध्ये म्हणजे देशातलं कडधान्य उत्पादन वाढवण्यासाठी म्हणजे सगळ्याच प्रकारच्या, त्यामध्ये प्रामुख्यानं तूर, हरभरा, मसूर, मूग आणि उडीद या कडधान्यांचा समावेश आहे, मसूर पण आहे. या कडधान्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी, लागवड वाढवण्यासाठी सरकार या मिशनमधून प्रयत्न करणार आहे. त्यासोबतच सरकार जे काही वेगवेगळे प्रयत्न करते त्याचे देखील उल्लेख सरकारनं केला की सरकार अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांना मोफत बियाणं देतं, तसंच वेगवेगळ्या कार्यक्रमामधून देखील शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जातं. सरकार हमीभावानं कडधान्याची खरेदी देखील करतं असा देखील दावा सरकारनं आज केलाय. परंतु प्रत्यक्षामध्ये कडधान्य मिशन आणि सरकारची कृती यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात तफावत दिसून येते. एकीकडे देशामधलं उत्पादन वाढवण्यासाठी सरकारनं शेतकऱ्यांना सांगायचं की तुम्ही लागवड वाढवा, उत्पादन वाढवा, आणि दुसरीकडं आयात मात्र खुली करायची. आता बहुतांशी जे कडधान्य आहे त्यांची आयात खुली आहे, तुरीची आयात खुली आहे, म्हणजे मुक्त आयात मार्च 2026 पर्यंत असणार आहे. म्हणजे 31 मार्च 2026 पर्यंत तुरीची आयात पूर्णपणे खुली आहे. म्हणजे एकतर तूर आयातीवरती कुठल्या प्रकारचं शुल्क नाहीये, त्यानंतर तूर आयातीवर कुठलाही कोटा नाहीये की नेमके किती आयात करायची, तर मुक्तपणे आयात चालू आहे. गेल्या वर्ष दीड वर्षापासून मुक्त आयात धोरण असल्यामुळं जे काही निर्यातदार देश आहे, आफ्रिका असेल, म्यानमार असेल, या देशांमध्ये तुरीचं लागवड वाढतीये, कडधान्याची लागवड वाढतीये. केवळ हेच देश नाही तर ब्राझील असेल, ऑस्ट्रेलिया या देशामध्ये देखील भारताला निर्यात करण्यासाठी तिथले शेतकरी लागवड वाढवतात. कारण आपल्या इथल्या सरकारने, आपल्या इथे आयातदारांनी तिथल्या निर्यातदारांसोबत, शेतकऱ्यांसोबत करार करून ठेवले की आम्ही तुमच्याकडून हा माल घेऊ. आता भारतानं आधीच धोरण स्पष्ट करून ठेवलं की आमची तूर आयात ही 31 मार्च 2026 पर्यंत खुली असेल. मग ज्या ज्या देशांचं उत्पादन या कालावधीच्या आतमध्ये येतं की म्हणजे या वेळेच्या आतमध्ये भारतात निर्यात होऊ शकतं, त्या सगळ्या देशांमध्ये यंदा विविध प्रकारच्या कडधान्याची लागवड वाढलेली, मग तो वाटाणा असो, तो तूर असो किंवा इतर कडधान्य पिकं असो, त्या पिकांची लागवड वाढलेली दिसून येते. आणि ही वाढलेली लागवड केवळ भारताला निर्यात करण्यासाठी झालेली आहे. म्हणजे एकीकडे सरकार आत्मनिर्भर होण्यासाठी तुरीचं उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न म्हणजे तुरीचं उत्पादन वाढवायचंय असं शेतकऱ्यांना सांगतंय, त्यासाठी काहीतरी कार्यक्रम राबवतोय. आता 11,440 कोटीमध्ये देशभरात हा प्रोग्राम राबवण्यासाठी म्हणजे मिशन राबवण्यासाठी नेमकं काय होणार, यातून शेतकऱ्यांना काय मदत करणार, तो वेगळाच प्रश्न आहे. परंतु सरकार जे काही सांगतंय आणि जे काही करतंय त्यामध्ये आपल्याला फरक दिसून येतोय. आता हरभऱ्याचं देखील घेतलं तर हरभऱ्याचा देखील भाव गेल्या काही महिन्यांपासून आपल्याला दबावात दिसत आहेत. त्याचं प्रामुख्यानं कारण आहे ते म्हणजे आयातच आहे. आता सरकारनं हरभऱ्याच्या आयातीवर जवळपास 10% आयात शुल्क लावलं, परंतु हे आयात शुल्क खूपच कमी आहे. हे कमीत कमी आपल्याला वाढून 30-40% करावं. वाटाण्याचं देखील तसं आहे, जवळपास वाटाण्यावर देखील आयात शुल्क त्याच प्रमाणात आहे, ते देखील वाढवावं, 40-50% करावं, किमान 30% तरी आयात शुल्क करावं, अशी मागणी केवळ शेतकरीच नाही तर उद्योग देखील करतायत, प्रक्रियादार देखील करतायत. कारण जर शेतकऱ्यांना भाव मिळाला नाही तर देशातलं उत्पादन कमी होऊ शकतं, अशी भीती सगळ्या स्तरातून व्यक्त केली जाते. मसूरचं देखील तसंच आहे. मसूरची देखील मोठ्या प्रमाणात आयात झाली. आपण जर गेल्या वर्षभराचा आढावा घेतला तर देशात तूर, त्यानंतर हरभरा, त्यानंतर मसूर, त्यानंतर वाटाणा या सगळ्या कडधान्यांची आयात विक्रमी पातळीवर पोहोचली. म्हणजे आतापर्यंत जेवढी आयात झाली नव्हती तेवढी आयात गेल्या वर्षभरात झाली आहे. जवळपास 67 लाख टन आयात ही 24-25 या वर्षामध्ये देशात झालेली आहे. त्यात तूर देखील 12.5 लाख टनांच्या दरम्यान आहे, मसूर देखील तेवढीच आहे, हरभरा देखील त्याच्या जवळपास आहे, वाटाण्याचे देखील विक्रमी जवळपास 32 ते 33 लाख टनांची आयात झालेली आहे. म्हणजेच एकीकडे विक्रमी आयात करायची आणि दुसरीकडे देशातल्या शेतकऱ्यांना सांगायचं की कमी भाव असताना देखील तुम्ही देशामध्ये उत्पादन वाढवा. आता सरकार पुन्हा एक सांगते की आम्ही हमी भावानं खरेदी करतोय, परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सरकारची हमी भावानं खरेदी नेमकी कशी चालते. गेल्या वर्षी नेमकी खरेदी कुठं सुरू झाली, अनेक ठिकाणी साठवणुकीच्या समस्या होत्या, अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना अनेक दिवस थांबावं लागत होतं, त्यामुळं सगळ्या खरेदीचा बोजवारा उडवलेला होता. त्यामुळे सरकारची देखील हरभरा आणि तुरीची खरेदी ही मोठ्या प्रमाणात कमी झालेली होती आणि सरकारनं देशातलं उत्पादन व्यवस्थित असताना, अनेक कडधान्याचं उत्पादन चांगलं बऱ्यापैकी असताना तरी देखील आयात खुली केली होती. तुरीचं उत्पादन गेल्या वर्षी देखील कमी झालं होतं, परंतु सरकारनं एकदमच मुक्त आयात केली. त्यामुळे झालं असं की बाजारातली आवक कमी असताना देखील तुरीच्या दरामध्ये सुधारणा झाली नाही. आजची परिस्थिती अशी आहे की आज बाजारामध्ये तुरीची आवक खूपच कमी आहे, परंतु तुरीचा बाजारभाव 6,000 ते 6,500 रुपयांच्या दरम्यान आहे आणि तुरीचा हमीभाव आहे 8,000 रुपये, म्हणजे जवळपास 1,500 ते 2,000 रुपये कमी तुरीचा बाजारभाव सध्या मिळतोय. त्यानंतर हरभऱ्याचं देखील तसं आहे. हरभऱ्याचं जर आपण आज बघितलं तर जवळपास 5,300 ते 5,400 रुपये हरभऱ्याचा बाजारभाव आपल्याला दिसून येतोय आणि सरकारनं जे काही हमीभाव जाहीर केला यंदाचा तर तो जवळपास 2,875 रुपये, म्हणजे आज रोजी हरभऱ्याचा बाजारभाव देखील आपल्याला 500 ते 600 रुपयांना हमीभावापेक्षा कमी दिसून येतोय. सध्याच्या परिस्थितीमध्ये बाजारातली आवक खूप कमी आहे. जेव्हा अरायवल चालू होईल, नवीन हंगाम चालू होईल, नवीन हरभरा बाजारात येईल, साहजिकच सगळ्यांना माहिती आहे जेव्हा शेतकऱ्यांचा माल बाजारात येतो तेव्हा दरावरती दबाव येत असतो, कारण पुरवठा वाढलेला असतो. त्या परिस्थितीमध्ये नेमके दर काय राहतील हे आता तरी सांगणं थोडंसं अवघड आहे, कारण लागवड व्हायची आहे, त्यानंतर उत्पादन हाती यायचं आहे. परंतु साहजिकच जेव्हा शेतकऱ्यांचा माल येतो तेव्हा दर हंगामामध्ये कमी झालेले असतात.
आता जेव्हा आवक नाहीये तेव्हा जर या मालाचे भाव कमी आहे आणि त्याला प्रामुख्यानं कारण जर सरकारचं धोरण असेल तर मग सरकार नेमकं देशाला कडधान्यामध्ये आत्मनिर्भर होण्यासाठी काय उपाययोजना करतं, नेमका हाच प्रश्न पडतोय. एकीकडे सरकार आपल्या शेतकऱ्यांना सांगतंय की तुम्ही उत्पादन वाढवा आणि दुसरीकडे आयात करून आपलं सरकार भाव पाडतंय. एकंदरीत सरकारनं आज जे काही एक देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी महापुराची परिस्थिती आहे, राज्यामध्ये जवळपास 60 लाख हेक्टरच्या दरम्यान नुकसान झालं. पंजाब असेल, हरियाणा असेल, मध्य प्रदेश आहे, गुजरात आहे, राजस्थान आहे, या सगळ्या राज्यांमध्ये नुकसान होते. त्या पार्श्वभूमीवर सरकारनं हे हमीभाव जाहीर केलेलं आहे, हे पल्सेस मिशन सरकारनं जाहीर केलंय. परंतु हमीभाव देखील जवळपास 4 ते 5% दरम्यान महत्वाच्या पिकांचे वाढलेले दिसतात. हरभऱ्याचा हमीभाव केवळ 4% वाढला, गव्हाचा हमीभाव 6.5% दरम्यान वाढला. केवळ ज्या पिकाचं उत्पादन कमी होतं बार्ले, त्या पिकाचा हमीभाव आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसून येतो. त्यानंतर जे आपली करडई पीक आहे त्याचं 10% वाढवलेलं आहे. आता करडईचं उत्पादन नेमकं किती आहे आणि या वाढवलेल्या हमीभावाचा फायदा नेमका किती शेतकऱ्यांना होणार आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या हमीभावानं सरकार करडईचं खरेदी करतं का, हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. ज्या मालाचा भाव सरकार खरेदी करत नाही किंवा खूप कमी खरेदी करतं, ज्याचं उत्पादन खूप कमी आहे, त्याचा हमीभाव दरवेळेप्रमाणे सरकारने यंदा देखील मोठ्या प्रमाणात वाढवलाय. जवळपास 10% वाढ करडईमध्ये आहे आणि हरभऱ्यामध्ये 4% वाढ आहे, गव्हामध्ये 6.5% वाढ आहे आणि मसूरमध्ये देखील आपल्याला त्या दरम्यान जवळपास 4.5% वाढ दिसून येते. तसं पाहिलं तर हमीभाव शेतकऱ्यांना खरंच दिलासा देणारे आहेत का, हे आता तुम्ही सांगा. यापुढच्या काळामध्ये सरकार जे काही धोरण बदलेल आणि त्याचा जे काही आपल्यावर परिणाम होईल त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. तात्पुरतं एवढंच.